Prashant Koratkar संदर्भातली. छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांसंदर्भात वादग्रस्त विधान केलेल्या प्रशांत कोरटकर गेल्या काही दिवसांपासून फरार आहे आणि तो आता दुबईला पळून गेल्याची जोरदार चर्चा आहे. कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला गेल्याचं बोललं जात आहे. त्याचा दुबईतला फोटो व्हायरल झाला असून शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टाकडनं दिलासा मिळाला नाहीये. त्याच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे तो दुबईत पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान प्रशांत कोरटकर गृहखात्याच्या मदतीशिवाय पळूनच जाऊ शकत नाही असा दावा संजय राऊतांनी केलाय. भाजपच्या राजवटीमध्ये काहीही होऊ शकतं असा टोलाही त्यांनी लगावलाय.
गृह खातं हे देवेंद्र फडणवीस सांभाळतात, जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे. कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे ना, आता तो पळून गेला का नाही हे ते सांगतील. उद्या आम्ही म्हणायचो पळून झाला आणि तो भाजपच्या
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या, किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा. काही होऊ शकतं, भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये काही होऊ शकतं. आणि खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही.
तर गृहखात्याच्या मदतीशिवाय पलायन अशक्य असं राऊतांनी म्हटलंय. तर प्रशांत कोरटकरचा दुबईतला फोटो समोर आल्यानं तो दुबईला पळून गेल्याची शक्यता आहे. मात्र यावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी नागपूर पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. नागपूर पोलिसांनीच प्रशांत कोरटकरला लपवल्याचा गंभीर आरोप आमदार मिटकरींनी केलेला आहे.
नागपूर पोलिसाचं अभय असल्याशिवाय प्रशांत कोरटकर असा पळवाट शोधू शकत नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे. प्रशांत कोरटकर अशा प्रकारे पोलिसांच्या नाकावर टिचून इतक्या दिवसाचा सापडत नसेल, तो चंद्रपूरला जातो, चंद्रपूरला तिथे पोलीस अधिकारी भेटतो आणि आता पोलिसांची दिशाभूल करायला तो दुबईमधला एक फोटो व्हायरल करतो की जा, तुमच्यात हिंमत असेल तर मला या दुबईला शोधायला. पण मी चॅलेंज देऊन सांगतो, तो दुबईत पळून गेलेला नाही. पोलिसांची दिशाभूल करण्याकरता त्यांनी तो फोटो जाणीवपूर्वक व्हायरल केलेला.